ओल्या तुरीच्या दाण्याचे पकोडे कधी तुम्ही केले आहेत का? आज मी तुम्हाला सांगणार आहे का कशा पद्धतीचे करायचे आणि अतिशय कुरकुरीत आणि खूप सुंदर लागते खायला. आपण नेहमीच पकोडे करतो, परंतु तुरीच्या दाण्याचे पकोडे अजून केले नाही आहे. पण आज तुरीचे दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आता येतातच, त्याची आपण आमटी वगैरे करतो, परंतु आज मी तुम्हाला पकोडे करून दाखवणार आहे. इथे आपल्याला तुरीचे दाणे घ्यायचे आहे. मी इथे दीड वाटी घेतलेले आहे, कमी जास्त क घेऊ शकता असं काही नाही. त्यामध्ये थोडे मिरची टाकायची, आपल्याला हिरवी मिरची टाकायची आणि मिक्सरवर आपल्याला बारीक वाटण वर करून घ्यायचं आहे. थोडंसं जाडं असलं तरी चालेल. बघा अशा पद्धतीचं आपलं वाटण झालेलं आहे आणि आपल्याला एका बाउलमध्ये काढायचं आहे. त्यामध्ये आपल्याला कांदा घ्यायचा आहे, दोन छोटे कांदे घेतलेले आहे. थोडी कोथिंबीर घ्यायची, कोथिंबीर थोडी जास्तच घ्यायची. टेस्ट येण्यासाठी परत त्यामध्ये मी मेथी टाकलेली आहे, ताजी फ्रेश मेथी मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला तीन चमचे बेसन टाकायचं आहे आणि दोन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, नंतर हळद, थोडंसं तिखट आणि धने पावडर. दोन चमचे आपल्याला त्यामध्ये तीळ टाकायचे आहे आणि एक चमचा जिरं आणि ओवासुद्धा त्यामध्ये टाकायचा आहे. आता सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा सध्या वापर करायचा नाही, आवश्यक वाटेल तरच थोडं पाणी टाकायचं. आता मी बिलकुल दोन चम्मच असं थोडंसं पाणी घेणार आहे आणि त्या पाण्याने भिजवणार आहे. जास्त पातळ कराल ना तर हे पकोडे कुरकुरीत होत नाही, म्हणून अगदी थोड्या पाण्यामध्येच आपल्याला मिक्स करायचं आहे. तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला छोटे छोटे टाकायचे आहे. दोन्ही साईडने मस्त लालसर होऊ द्यायचं आहे. हे पकोडे अतिशय कुरकुरीतही होतात आणि इतके सुंदर लागतात खायला की मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्ही जेव्हा कराल ना तेव्हाच तुम्हाला कळेल की हे पकोडे किती सुंदर होतात आणि एक नवीन आपली डिशसुद्धा तयार होते. जेवढे उरले होते ना ते परत मी पकोडे तळून काढलेले आहे.
आणि खूप मस्त झालेले आहे. आणि माझा मुलगासुद्धा मला हेल्प करत आहे, त्याच्यासोबत मस्त ताक करायचा आहे, तो ताक करत आहे आणि मी इकडे पकोडे तळत आहे. तसे तर हे पकोडे नुसतेसुद्धा खायला खूप छान लागतात किंवा तुम्ही टमाटर सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. मी तर मस्त ताक केलेला आहे आणि ताकासोबत हे खायचे एक नंबर. तुम्ही केव्हाही हे करू शकता. अगदी दहा मिनिटामध्ये होणारी ही रेसिपी आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.